Narayangaon येथील व्यापारी पराग शहा याला ठाणे पोलिसांनी मंगळवारी रात्री ताब्यात घेतले असल्याची माहिती मिळत आहे. पराग शहा याला ठाणे पोलिसांनी ताब्यात घेतल्यामुळे जुन्नर तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. पराग शहा याकडे अनेक लोकांनी पैसे गुंतवलेले होते. आपले पैसे परत मिळावेत यासाठी अनेकांनी गेल्या काही दिवसांपासून तगादा लावला होता, परंतु पैसे मिळत नव्हते. पराग शहा पैसे लोकांचे परत देण्यासंदर्भात उडवाउडवीची उत्तरे देत होता. आता ठाणे पोलिसांनी ताब्यात घेतल्यामुळे गुंतवणूकदारांचे पैसे मिळणार का आणि पराग शहा याच्यासोबत इतरांचाही कोणाचा हात आहे का, याचा छडा आता पोलीस लावणार का, असाही प्रश्न समोर आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.